अरे आमदारकीला सुद्धा लोकांना काय याच्या डोक्यावर परिणाम झालाय, कोणाला खेटतोय. मला अरे थांबा, मी तर 6 महिने आधी सांगितलं होतं कम से कम 50,000. आणि एका तरी असं सभेत सांगितलं होतं, प्रचार शेवटच्या टप्प्याला आला ना, आमच्या ढवळपुरी गावात गेलो, मी तिथं भाषणात सांगितलं 50,000पेक्षा जर कमी मताधिक्य मिळालं ना तर सर्टिफिकेट आणायला येणार नाही म्हणलं. हा, आणि खरंय, मी तर माझी सवय निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी निवांत झोपत असतो. बाकीच्यांना कसं आयला काय होतं काय होतं, आपलं काय नाही, निवांत. आता कसं लवकर उठावं लागत, निवांत आपलं. त्या आदल्या दिवशी मोठा देवीवरून आलो मी आपलं दर्शन घेऊन. मी एक देवी भक्त आहे, श्रद्धाळू माणूस आहे, तुमच्यासारखं प्रवचन कीर्तन नाही करीत पण भक्त आहे मी. संध्याकाळी आलो काहीतरी 2:30-3, 3:30 वाजली होती. तर मला एक जणाने आयडिया दिला, आले मशनी मॅनेज होतात राव, ते काहीतरी कोणतरी आपल्याला शंका व्यक्त केली ना, ईव्हीएम मॅनेज होती. मग म्हणलं काय करायचं, ईव्हीएम मॅनेज झालं तर आपलं शिन व्हायचं राव. पण ते म्हणले ईव्हीएम मॅनेज होत त्याला एक पर्याय आहे काय, ते नेटवर्क गायब केलं का ईव्हीएम तर काय करता येत नाही म्हणले. काय बरं का दादा, नेटवर्क जे मोबाईल टावर. आणि मला काहीतरी 3:30 वाजता चौकात आम्ही गप्पा मारत बसलो होतो सुप्याच्या पाथर्डीच्या मोठ्या देवीच्या दर्शन करून आलो. ते एक जण मला आयला ते असं असं रात्रीच आम्ही आलो. मग 3:30 वाजता काय डोकं चालवायचं काय डोकं चालवायचं. मला एक जण म्हणलं टावर बंद असलं तर हे काय होत नाही yantrana, ते म्हणले सेट होते काहीतरी. मला आपल्याला रिस्क नाही घ्यायची. एका कार्यकर्त्याला म्हणलं किती टावर आहे parner परिसरात, तो म्हणले 10-12 टावर आहे. म्हणले याचा असा बिघड करून टाकणार, हे सिक्युरिटी सगळं ताब्यात घेऊन टाकायची. हा, सिक्युरिटीला बाहेर काढायचं, ताब्यात घ्यायचं, घोटाळा करून टाकायचं. त्याच्यातून नाही जुळलं ना जीसीपी घेऊन जायचं, पाडून टाकू, बघू काय गुन्हा दाखल व्हायचा तो होईल म्हणलं जायला. मग आमच्या कार्यकर्त्यांना काय मी सांगितलं, बरोबर 5:30 वाजता तर ताबा घेतला सगळ्या टावरचा. टावरचा असा घोटाळा करून टाकला ना, त्या दिवशी रेंजच नव्हती निकाला दिवशी. निकाला दिवशी रेंज नव्हती, पण एक जणांना माहित होतं, त्याने माझं निकालचं मतदान 50,000वर गेलं, 62,000चं मिसळ, त्याने मला बरोबर 50,000च्या पुढे गेलं. मी मिरवणूक चालू, त्याने मला खुणावलं, मला गप म्हणजे चालू करायचं का, सर्टिफिकेट घेत होता असं ते तहसीलदार सर्टिफिकेट प्रांत, त्यांनी तिकडून खुणावलं काय चालू करून टाक. संध्याकाळी 8ला चालू. तसं ईव्हीएम मॅनेज होत नसता, ईव्हीएम मॅनेज करणारच मी, ते काय हा, दुनियात ईव्हीएम मॅनेज होईल, पण आता ते चिठ्ठीच पाडणार आहे. आता डायरेक्ट सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे, चिठ्ठी पाडणार आहे आणि चिठ्ठ्या पण काउंट होणार आहे. तर आता ते अजून आपल्याला बरं झालं, दुधात साखर पडली, पण तसं जरी जुळलं नसतं ना, दुनियात ईव्हीएम मॅनेज झाल्या असत्या ना म्हणतात, मला नाही माहिती, पण आपल्या Nagar dakshin Loksabha मतदारसंघात ईव्हीएम मॅनेज नसतं झाल्या. डोक्यात हवा गेली का मग तुमच्यात आणि आमच्यात अंतर पडत, गॅप पडतो. मग आपल्याला वाटतं अरे मी लय मोठा झालो, मोठा झालं म्हणलं का त्याचं ना आपलं संपलं म्हणायचं. मग ते निवडणुकीलाच येत असतो परत. त्याच्यामुळे आपल्याला काही साहेब नाही होत, आपल्याला कार्यकर्ता म्हणून राहायचं. आता हे कसे कार्यकर्ता म्हणून राहिले तुमच्यात येऊन बसले, मी कार्यकर्ता आहे म्हणून तुमच्यात येऊन बसलो. कार्यकर्ता राहिल्यानंतर एक गॅप पडत नाही. जर कार्यकर्त्यांची ही जर भूमिका झाली ना, अरे ह्यांनी हा नेता मोठा झाला, तर मग आपल्याला एक लिमिटेशन येतं. मग आपण बोलू का नको, फोन करू का नको. कार्यकर्त्याला वाटलं ना यार आपल्यासारखाच कार्यकर्ता आहे, मग तो कधी रातचं ध्यान झालं का फोन करतो, हे ना आता टिकून राहिलं पाहिजे. आणि तुम्ही काय सांगितलं, गॅरंटीचं काहीतरी म्हणत होते ना मगाशी. हो साहेब, गॅरंटीचं काहीतरी म्हणत होते ना, कोणाची गॅरंटी? हा, देऊन टाकली त्यांनी गॅरंटी. गॅरंटी म्हणजे काय, ती मोदीची गॅरंटी नाही, ही निलेश लंकेची गॅरंटी, ही कधी फेल होणार नाही. आज मग बघा त्यांनी लगेच सांगितलं, मला काय माहित होतं का निवडणूक लढवणार आहे का, कधी काय कधीचा विषय मला तर ध्यानात नाही. किती दिवस झाले, वर्ष काय किती, हा 2-4 महिने तर माझ्या डोक्यात पण नव्हतं. हे आता आता सुरू झालं आणि ते सारच काय झालं ते झालं, आहे का नाही? कसं कुठल्या वळणाला पाणी गेलं हे तर मी तर म्हणतो असतो बऱ्याच वेळा राजकारणात, समय से पहिले और भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलता. महाराज बरोबर आहे ना? ते माझ्या नशिबातच आलं तर लिहून ते. तर मी तरी म्हणतो अरे आता आमदारकीपर्यंत लय झाला, ते नको वर आपलं दिल्ली बिल्ली कुठं लय अवघड आहे बा म्हणलं, हेलिकॉप्टरने जायचं विमानाने जायचं आणि ते कोण सीन करता म्हणलं, काय बरं वाईट झालं त्याच्या आईला. हा आहे का नाही? पण ते काय ते म्हणतात ना, असं वाढून येतं ना, आणि ते मग नंतर माझ्या लक्षात आलं, आयला आपल्या नशिबातच होतं काय, कारण मी एक निवडणूक कधी रिपीट नाही केली बरं का, केली नाही म्हणण्यापेक्षा झालीच नाही ती माझ्याकडून. मी 2010ला सरपंच झालो, सरपंच एकच वर्षाचा राजीनामा देऊन टाकला. मी असंच सरपंच झालो, तुमच्यासारखे लोक होते, ज्येष्ठ लोक होते असे, ते नाही नाही मला म्हणलं तुला सरपंचच व्हावं लागेल. ते कुटुंब बसले, झालो सरपंच, पण बरोबर एक वर्षाचा राजीनामा देऊन टाकला. परत गावाकडे वळूनच बघितलं नाही, वळून बघितलं नाही, लक्ष देतो मी आज पण. पंचायत समिती लढलो 2.5 वर्ष, पंचायत समितीत जरा अंदाज घेतला, परत पुढल्या 2.5 वर्षात उपसभापती झालो, परत पंचायत समिती नाही लढलो, डायरेक्ट झेडपी लढलो.
झेडपीतून डायरेक्ट ते जिल्हा नियोजनची nivadnuk होती एक. ती nivadnuk तर अशी आता कशी म्हणतात लय yantrana आहे, लय yantrana, लय ताकद आहे. शिवसेनेची 4 जागा होती, किती? 4 सीट होती. आणि ते जिल्ह्यातले जिल्हा परिषद सदस्यांचे मतं असतात ना, 4 जिल्हा परिषद शिवसेनेचे 4 मतं होते. आणि आम्ही राहिलो उभं असंच असंच रेसला पेटलो, आडोबाड घालायचं म्हणून दिलं घालून. आणि काय झालं, फॉर्म भरायला गेलो मी, तर आपल्याला काही लढायचं नव्हतं, म्हणलं फॉर्म भरू, मी शिवसेनेत होतो. आता कलेक्टर ऑफिसला काय झालं, मी गेलो फॉर्म भरायला आणि ती मला 2-3 जणांनी ढकलले की साहेबांना फॉर्म भरायचा आहे. आता तिथं फॉर्म भरायला येणारे जिल्हा नियोजनच्या फॉर्म भरायला येणारे सगळे मोठे लोक होते ना, आणि सगळ्यात मागं डायऱ्या डोऱ्या घेऊन लोक ते PA BA form बिम भरायला. तर आपल्याला कोण जातं खुर्चीवर बसून नाही ना आम्हाला. असं कोपऱ्यात बसलो मी, म्हणलं थांबा आता यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त मतानेच निवडून येतो गड्या, म्हणलं थांबता. मी माझंच मग ठरवलं, माझं तर गृहीत सुद्धा धरलं नव्हतं कोणी. पण रात्री सगळे yantrana सगळे ठप्प झाली का मी निघायचो गाडीत. जुळलं ना, सगळ्यात जास्त मतं म्हणजे मला 16 मतं पडले साहेब, आणि 4 मतं बाद झाले. किती जिल्हा परिषद सदस्य किती? 72, 73. आणि निवडून यायला किती लागत होते? 6च निवडून यायला लागत होते, 6. आता मी ज्यांच्या विरोधात लढतोय ना त्यांना 8 मतं होती. किती? हा, आणि मला किती होते? त्याच्यामुळे अवघड बिवघड काय नसतं, पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे. अरे आमदारकीला सुद्धा लोकांना काय याच्या डोक्यावर परिणाम झालाय, कोणाला खेटतोय. मला अरे थांबा, मी तर 6 महिने आधी सांगितलं होतं कम से कम 50,000. आणि एका तरी असं सभेत सांगितलं होतं, प्रचार शेवटच्या टप्प्याला आला ना, आमच्या ढवळपुरी गावात गेलो मी, तिथं भाषणात सांगितलं 50,000पेक्षा जर कमी मताधिक्य मिळालं ना तर सर्टिफिकेटच आणायला येणार नाही म्हणलं. हा, आणि खरंय, मी तर माझी सवय निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी निवांत झोपत असतो. बाकीच्यांना कसं आयला काय होतं काय होतं, आपलं काय नाही, निवांत. आता कसं लवकर उठावं लागत, निवांत आपलं. त्या आदल्या दिवशी मोठा देवीवरून आलो मी आपलं दर्शन घेऊन. मी एक देवी भक्त आहे, श्रद्धाळू माणूस आहे, तुमच्यासारखं प्रवचन कीर्तन नाही करीत पण भक्त आहे मी. संध्याकाळी आलो काहीतरी 2:30 3 3:30 वाजली होती. मला एक जणाने आयडिया दिला, आले मसनी मॅनेज होतात राव, ते काहीतरी कोणतरी आपल्याला शंका व्यक्त केली ना, EVM manage होती. मग म्हणलं काय करायचं, EVM manage झालं तर आपलं सीन व्हायचा राव. पण ते म्हणले EVM manage होत त्याला एक पर्याय आहे काय, ते नेटवर्क गायब केलं का EVM तर काय करता येत नाही म्हणले. काय बरं का दादा, नेटवर्क जे मोबाईल टावर आणि मला काहीतरी 3:30 वाजता चौकात आम्ही गप्पा मारत बसलो होतो सुप्याच्या पाथर्डीच्या मोठ्या देवीचं दर्शन करून आलो. ते एक जण मला आयला ते असं असं रात्रीच <laughs> रात्रीच आम्ही आलो. मग 3:30 वाजता काय डोकं चालवायचं, काय डोकं चालवायचं. मला एक जण म्हणलं टावर बंद असलं तर हे काय होत नाही yantrana, त्याला सेट होते काहीतरी. मला आपल्याला रिस्क नाही घ्यायची. एका कार्यकर्त्याला म्हणलं किती टावर आहे parner परिसरात? ते म्हणले 10-12 टावर आहे. म्हणले याचा असा बिघड करून टाकणार, हे सिक्युरिटी सगळं ताब्यात घेऊन टाकायची, सिक्युरिटीला बाहेर काढायचं, ताब्यात घ्यायचं, घोटाळा करून टाकायचं. त्याच्यातून नाही जुळलं ना जीसीपी घेऊन जायचं, पाडून टाकू, बघू काय गुन्हा दाखल व्हायचा तो होईल म्हणलं जायला. मग आमचे कार्यकर्त्यांना काय मी सांगितलं, बरोबर 5:30 वाजता तर ताबा घेतला सगळ्या टावरचा. टावरचा असा घोटाळा करून टाकला ना, त्या दिवशी रेंजच नव्हती निकाला दिवशी. निकाला दिवशी रेंज नव्हती, पण एक जणांना माहित होतं, त्याने माझं निकालचं मतदान 50,000 गेलं, 62,000चं मिसळ, त्याने मला बरोबर 50,000च्या पुढे गेलं. मी मिरवणूक चालू, त्याने मला खुणावलं, मला गप म्हणजे चालू करायचं का सर्टिफिकेट घेत होता असं ते तहसीलदार सर्टिफिकेट प्रांत, त्यांनी तिकून कोणाला काय चालू करून टाक. संध्याकाळी 8ला चालू. तसं EVM manage होत नसता, EVM manage करणारच मी, तुम्ही काय काळजी करता. हा, दुनियात EVM manage होईल, पण आता ते चिठ्ठीच पाडणार आहे. आता डायरेक्ट सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे, चिठ्ठी पाडणार आहे आणि चिठ्ठ्या पण काउंट होणार आहे. तर आता ते अजून आपल्याला बरं झालं, दुधात साखर पडली, पण तसं जरी जुळलं नसतं ना, दुनियात EVM manage झाल्या असत्या ना म्हणतात, मला नाही माहिती, पण आपल्या Nagar dakshin Loksabha मतदारसंघात EVM manage नसतं झाल्या.